आई वडिलांच्या स्मरणार्थ श्री मुदगलेश्वर मंदिराला जाणे येण्यासाठी महिलांसाठी मोफत वाहन सेवा सुरू करण्यात आली आहे. श्रावण सोमवार निमित्त तुळजापूर शहराजवळ घाटाच्या खाली असलेले श्री मुदगलेश्वर मंदिर आहे. तेथे प्रतिवर्षीप्रमाणे तुळजापूर शहरातून हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग असतो. अनेक महिला मुदगलेश्वर मंदिर येथे चलत जात असतात, परंतु त्यांना वापस परत येते वेळी वाहन व्यवस्था होत नाही. हेच लक्षात घेऊन भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष आनंद कंदले यांनी आई वडिलांच्या स्मरणार्थ महिलांसाठी मोफत वाहन व्यवस्था केली आहे. यामध्ये श्रावण सोमवार सकाळी 9 ते 6 या वेळेत 3 टमटम वाहने दिवसभर मुदगलेश्वर मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महिलांना सोडण्यासाठी व तेथून परत मुदगलेश्वर मंदिरात सोडण्यासाठी उपलब्ध करण्यात आले आहेत. या वाहनाची सेवेची सुरुवात दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते येथे करण्यात आली आहे. यावेळी युवा नेते विनोद गंगणे, माजी नगराध्यक्ष सचिन रोजकरी, भाजप शहराध्यक्ष शांतीराम पेंदे, नगरसेवक विशाल रोजकरी, बाळासाहेब शिंदे, विजय कंदले, पंडितराव जगदाळे, नागेश नाईक, नरेश अमृतराव, संजय बोंदर, किशोर साठे, इंद्रजित साळुंके, अजित अमृतराव, सुहास गायकवाड, सतीश बंड, सचिन काळे, पाराजी देवकर, लक्ष्मण पवार, दौलत माने, विष्णू माने, अण्णा देवकर, शंभू काशीद, विशाल त्रिकोणी, भोला ओडेवराज, दयावान मित्र मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज.